शिंदे गटाचे मुख्य पक्षप्रतोद आमदार भरत शेट गोगावले यांनी एका टी व्ही वृत्तवाहिनीच्या पत्रकाराजवळ बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज शुक्रवारी ठाकरे गटातर्फे छत्रपती शिवाजी चौकात आमदार गोगावले विरोधात निषेध आंदोलन करण्यात येणार होते परंतु हे निषेध आंदोलन उधळून लावण्यासाठी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी चौकामध्ये तुफान गर्दी केल्याने तणावपूर्ण वातावरण आणि स्थिती निर्माण झाली होती कायदा व सुव्यवस्था बिघडू नये आणि गट आंदोलन स्थळी येऊ नये यासाठी पोलिसांकडून विनंती देखील करण्यात आली होती परंतु तरीही ठाकरे गट मोर्चा काढून घोषणा देत आंदोलन स्थळी पोहोचले आणि दोन्ही गटात त्यावेळी एकच धक्काबुक्की व राडा सुरू झाला तेव्हाची ही दृश्य टिपले आहेत मराठीने तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी